नमस्ते, आपण पाहत आहात ग्रामविकास ई सेवा चॅनल. आपले ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणावीसशे अठ्ठावन्न मधील कलम चौदा ह नुसार अनर्हता महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभागाकडील शासन आदेश दिनांक सहा चार एकोणावीसशे एक्क्याण्णव बाबत जाणून घेणार आहोत. तर बघूया शासन निर्णय. मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणावीसशे अठ्ठावन्न मधील कलम एकशे एकोणतीस अन्वये विहित केलेली कार्यपद्धती योग्य पद्धतीने न अवलंबिता ग्रामपंचायत सदस्यांना उक्त अधिनियमातील कलम चौदा ह अन्वये अनर्हता ठरविण्याची कार्यवाही सुरू केली जाते. परिणामी बऱ्याचशा प्रकरणी असे सदस्य थकबाकीदार असल्याचे सिद्ध होत नाही असे शासनाच्या नजरेत आणून आणून देण्यात आले आहे. ग्रामपंचायत करांची बाकी असल्याबद्दलची पुरेशी कल्पना ग्रामपंचायत सदस्यांना देण्यात आली पाहिजे. अशी कल्पना अशी कल्पना देऊनही थकबाकीदार तरच त्यांच्याविरुद्ध उक्त अधिनियमाच्या कलम चौदा ह त्यांच्या तरतुदीनुसार योग्य ती कारवाई करणे उचित ठरेल. दोन. याबाबत शासन असे आदेश देत आहे की ग्रामपंचायत करांचा भरणा न करणाऱ्या ग्रामपंचायत सदस्यांना माहिती देणे असा विषय ग्रामपंचायतीच्या प्रत्येक बैठकीच्या विषय परिपत्रिकेवर ठेवावा. ग्रामपंचायत करांचा भरणा न केलेल्या ग्रामपंचायत सदस्यांची नावे अशा बैठकीसमोर ग्रामपंचायत सचिव यांनी सादर करावीत. सरपंच किंवा त्यांच्या अनुपस्थितीत उपसरपंच यांनी अशी नावे ग्रामपंचायतीच्या प्रत्येक बैठकीसमोर सादर केली आहेत याची खात्री करून घ्यावी. ग्रामपंचायत सदस्यांनीही प्रत्येक बैठकीसमोर अशी नावे सादर करण्याचा आग्रह धरावा. ग्रामपंचायत सदस्यांना त्यांची कराचा भरणा केलेला नाही याची कल्पना यावी म्हणून अशी नावे सादर करावयाची असल्यामुळे ग्रामपंचायत करांचा भरणा करण्याबाबतची सूचना ग्रामपंचायत सदस्यांना देण्यात आल्यापासून त्यांनी अशा करांचा प्रत्यक्ष भरणा करीपर्यंत होणाऱ्या ग्रामपंचायतीच्या प्रत्येक बैठकीसमोर करांचा भरणा न करणाऱ्या सदस्यांची नावे सादर करावीत. अशी नावे ग्रामपंचायतीच्या बैठकीसमोर सादर न करता कोणतीही सदस्य विरुद्ध उक्त अधिनियमाच्या कलम चौदा ह च्या तरतुदीनुसार अनर्हता ठरवण्याची कार्यवाही सुरू केल्याचे लक्षात आल्यास संबंधित ग्रामपंचायत सचिव तसेच सरपंच किंवा त्यांच्या अनुपस्थितीत उपसरपंच यांच्या विरुद्ध संबंधित नियमानुसार योग्य ती कारवाई करण्यात यावी. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने कार्यासन अधिकारी महाराष्ट्र शासन यांनी निर्गमित केले आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये सदर शासन निर्णयाची लिंक आपल्या सुलभतेसाठी देण्यात आलेली आहे. तसेच यापूर्वी प्रसारित केलेल्या व्हिडिओची लिंक आपल्या सुलभतेसाठी देण्यात आलेली असून आपल्या आवश्यकतेनुसार आपण बघू शकता. आपणास विनंती आहे की आपण अद्यापही ग्रामविकास चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करून घ्यावे व आपल्या सहकारी यांना व्हिडिओ शेअर करू शकतात. तसेच आमच्या टीमद्वारे आपल्या सुलभतेसाठी व्हिडिओ प्रसारित करण्यात येतात. त्यातील विषय आपणास कसे वाटतात, तसेच आपले काही प्रश्न असतील ते आपण कमेंटमध्ये नोंदवू शकतात. सदर चॅनल हे कर्मचारी, अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक, लेखाविषयक योजनांची माहिती प्राप्त व्हावे व दैनंदिन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशनानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केलेले आहे. सदर चॅनल निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. अधिक अभ्यासासाठी अद्ययावत मूळ नियम व अद्ययावत शासन निर्णयाचे वाचन करावे तथा उपयोग करावा. माहिती उपयोगात आणण्यापूर्वी अद्ययावत माहिती घेण्याची आपली जबाबदारी आहे. तथापि अनावधानाने राहिलेल्या त्रुटी वा चुकीसाठी जबाबदार राहणार नाही. त्रुटी किंवा चूक निदर्शनास आणून दिल्यास सुधारणा करण्यात येईल. तर सर्वांना आजचा व्हिडिओ कसा वाटला याबाबतची कमेंट नक्की नोंदवा. ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे आपले खूप खूप आभार. धन्यवाद.